Sambhajinagar आत अतिक्रमणावर कारवाई केली जाते. जालना रस्ता अतिक्रमण मुक्त केला जाणार आहे. शहरातील 3000 अतिक्रमण हटवली जाणार आहेत. अनधिकृत दुकानं, आस्थापनांवर हातोडा फिरवला जाणार आहे. बुलडोजर कारवाई या ठिकाणी केली जाणार आहे आणि अनेक बुलडोजर या ठिकाणी आलेले आहेत. या संदर्भात आपण बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे आपल्यासोबत आहेत. विशाल, तुम्ही त्याच ठिकाणी आहात ज्या ठिकाणी ही कारवाई केली जाणार आहे. मोठ्या संख्येने बुलडोजर या ठिकाणी आलेले आहेत. याआधी या अतिक्रमण विरोधी कारवाईला विरोध करण्यात आलेला होता. आता अशी काही परिस्थिती दिसतेय का? पोलिसांचा फौजफाटा तैनात आहे का?
प्राची, गेल्या आठवड्यात महापालिकेने सगळ्या कारवाईला सुरुवात केला होता. नंतर तिला चॅलेंज करण्यात आला होता आणि हायकोर्टातनं स्टे सुद्धा देण्यात आला होता आणि त्यानंतर हायकोर्टानं हा स्टे उठवला आहे आणि आता पुन्हा आजपासून कारवाईला सुरुवात झाली आहे. जालना रोड हा शहराचा एक मुख्य भाग आहे आणि जवळपास 30 ते 40 फूट रस्त्यावर अतिक्रमण झालेलं आहे. इथं सर्व्हिस रोड करायचा आहे म्हणून महापालिकेनं आता हायकोर्टाच्या आदेशाने कारवाईला सुरुवात केली आहे. गेल्या आठवड्यात कारवाईला प्रचंड विरोध झाला होता. नागरिक रस्त्यावर उतरले होते, रास्ता रोकोसारखे प्रकरण केले होते. मात्र आता महापालिकेने गेले 3 दिवस या सगळ्यांना नोटीस दिली होती. जे काही अतिक्रमण आहे ते तुम्ही स्वतःहून पाडून घ्या अथवा महापालिका कारवाई करेल असं सांगितलं होतं आणि त्यानुसार महापालिका आता रस्त्यावर उतरली आहे. मोठा पोलीस फौजफाटा रस्त्यावर आहे, मी तुम्हाला दाखवतोय. सोबतच महापालिकेने जवळपास 20 ते 30 JCB या ठिकाणी आणलेले आहेत. 250 ते 300 पोलीस या ठिकाणी आहे. महापालिकेचं सुरक्षा दल वेगळं या ठिकाणी तैनात आहे. म्हणजे जवळपास 500 ते 600 लोक 200 गाड्यांसह आता रस्त्यावर उतरलेले आहे आणि या रस्त्यावरचं जे काही अतिक्रमण आहे 3 ते 4 किलोमीटरचं ते सगळं तोडणार आहे. फक्त आता महापालिकेची कारवाई ही जालना रोडपुरती मर्यादित नसणार आहे, तर शहरातील जळगाव रोडवर, पैठण रोडवर, त्याचबरोबर पडेगाव रोडवर सुद्धा ही कारवाई होणार आहे आणि जिथं जिथं कुठे अतिक्रमण असतील ती सगळी अतिक्रमणं उद्ध्वस्त करणार आहे असं महापालिकेने आता सांगितलेलं आहे. प्राची.
विशाल, हे जे अतिक्रमण धारक आहेत त्यांना याआधी काही नोटीस पाठवण्यात आली होती का? आणि जर ती पाठवली असेल तर किती वेळा त्यांना ही नोटीस पाठवण्यात आली होती आणि हे अतिक्रमण हटवण्यास सांगितलेलं होतं?
प्राची, गेल्या आठवड्यात या सगळ्यांना जाहीर प्रकटनाद्वारे सांगण्यात आलं होतं, ज्याने ज्याने अवैध बांधकाम केलं आहे, ज्याने ज्याने अतिक्रमण केलं आहे त्या सगळ्या अतिक्रमणधारकांना एक सार्वजनिक नोटीस बजावण्यात आली होती आणि त्यांचं सगळं जे काही बांधकाम आहे ते तोडून घ्यायला सांगण्यात आलं होतं. मात्र यातील काही लोक हायकोर्टामध्ये गेले, त्यांनी PIL दाखल केलं आणि त्यानुसार 3 दिवस हायकोर्टामध्ये या सगळ्यांची सुनावणी झाली. या दरम्यान हायकोर्टानेही सुनावणीच्या पहिल्याच दिवशी ज्यांची अनधिकृत बांधकाम आहे त्यांनी काढून घ्यावी अशा पद्धतीचे आदेश दिले होते आणि काल सुनावणी संपली आणि हायकोर्टानं आता मुदत सुद्धा संपली असं सांगून हे अतिक्रमण तोडण्यास महापालिकेला मुभा दिली आणि त्यानंतर आज सकाळी 11 वाजतापासून या कारवाईला सुरुवात झाली आहे. 3000 वर अतिक्रमण आहे, प्रत्येकाला सेपरेट नोटीस बजावणं शक्य नाही असं महापालिकेचं म्हणणं आहे. त्यामुळे जाहीर प्रकटनाद्वारे या सगळ्यांना नोटीस देण्यात आली होती आणि त्यानुसार आजपासून ही कारवाई सुरू झालेली आहे आणि इथून पुढे जोपर्यंत शहर पूर्ण अतिक्रमण मुक्त करणार नाही तोपर्यंत कारवाई सुरू राहणार असल्याचं मनपाचं म्हणणं आहे. प्राची.
नक्कीच विशाल, तर या संपूर्ण कारवाईकडे आपलं असंच लक्ष राहणार आहे. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.